गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील कष्टकरी शेतकरी व अनाथ विद्यार्थ्यांसह हजारो विद्यार्थी या अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेत आहेत. नुकत्याच झालेल्या पोलीस भरतीमध्ये गरुड झेपाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा आज भव्य सत्कार सोहळा गरुड झेप अकॅडमीच्या वतीने संपन्न झाला. नुकत्याच झालेल्या सतरा हजार पोलीस भरतीच्या जागेसाठी गरुड झेपच्या चारशे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेत यश संपादन केले असून महाराष्ट्रातील विविध जिल्हा पोलीस दलात हे विद्यार्थी रुजू झाले आहेत. म्हणून बजाजनगर येथील साई गगन लॉन्समध्ये आज सकाळी अकरा वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत हा भव्य दिव्य सत्कार सोहळा पार पडला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, सहकार्य पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांसाठी लकी ड्रॉद्वारे दुचाकी वाहन व इतर प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. यावेळी महाराष्ट्रात विविध ठिकाणी पोलीस दलात दाखल झालेल्या विद्यार्थ्यांनी गरुड झेप अकॅडमीबाबत कृतज्ञता व्यक्त करत प्राध्यापक सुरेश सोनवणे व प्राध्यापक निलेश सोनवणे यांचे आभार मानत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी भावना व्यक्त करताना अनेक पालक व विद्यार्थ्यांना आपले आनंदाश्रू अनावर झाले. या यशाचे श्रेय त्यांनी आई वडील व त्यानंतर गरुड झेप अकॅडमीचे असल्याचे सांगितले. गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून नुकत्याच पोलीस दलात दाखल एका पोलिसाने सांगितले की, माझ्याकडे फीस भरण्यासाठी एक रुपयाही नव्हता. त्यावेळी शिकत असतानाच गरुड झेप अकॅडमीने मला रोजगार उपलब्ध करून माझ्याकडून तयारी करून घेतली. अनेक वेळा मला आर्थिक मदतही दिल्याचे सांगितले. त्याचेच फळ म्हणजे मला पोलीस दलात नोकरी मिळाली. यावेळी अनेक पालकांनीही आपले मनोगत व्यक्त करत गरुड झेप अकॅडमीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी संजय निकम.